Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
एक तर तू राहशील नाहीतर मी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीवरून थेट आव्हान दिलंय. कधी नव्हे तो एकेरी उल्लेख करत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या दिशेनं टीकेचा हा बाण सोडला. पण anil deshmukh, maoj jarange पाठोपाठ अचानकपणे उद्धव ठाकरेंच्या निशाण्यावर फडणवीस का आलेत तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय मुंबई तक. मुंबईतील शाखा प्रमुखांच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर तुरुंगात टाकण्याचा डाव रचल्याचा गंभीर आरोप केला. पण ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी हा मुद्दा उपस्थित करत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांसह भाजप आणि महायुतीला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या काही काळातला घटनाक्रम पाहिला तर उद्धव ठाकरेंच्या टार्गेटवर फडणवीस का आलेत हेच दिसून येईल. यातला पहिला मुद्दा, devendra fadnavis आणि टीमकडून मातोश्रीला थेट चॅलेंज. याची सुरुवात होते 2014 पासून. बाळासाहेब ठाकरेंवर टीका करण्याचं धाडस कुणीही केलं नव्हतं, परंतु बाळासाहेबांच्या जाण्यानंतर devendra fadnavis आणि त्यांच्या भोवतालच्या नेत्यांनी आधी शिवसेना, नंतर मातोश्री आणि मग थेट उद्धव ठाकरेंवर निशाणा साधायला सुरुवात केली. prasad lad, आशिष शेलार, pravin darekar आणि राणे पितापुत्र मातोश्रीवर सडकून टीका करू लागले. ऐन निवडणुकीत ही जागा मागताना 10 वेळा विचार करणारे भाजप नेते रोज पत्रकार परिषदेतून कधी uddhav thackeray तर कधी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधू लागले. आता यातला दुसरा आणि सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा पाहूयात. फडणवीसांनी दिशा सालियान आणि 100 कोटींच्या कथित वसुली प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी devendra फडणवीसांनी अनेक डाव खेळले. सर्व काही सहन करून मी आज त्याच तडफेनं उभा आहे. कधी काळी माझ्या बरोबर असणारे आज घरावर चालून आले आणि कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला असा उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर जाहीर आरोप केला. या प्रकरणातील आरोप उद्धव ठाकरेंच्या फारच जिव्हारी लागल्याचं दिसलं. तिसरा मुद्दा पक्षफुटीचा आणि सत्तांतराचा. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडली, यामागे दिल्लीतील अदृश्य शक्ती असली तरी यामागे फडणवीसांचाही हात असल्याचा ठाकरे गटाचा आरोप आहे. devendra फडणवीसांचे निकटवर्ती असणारे आमदार संजय कुटे आणि मोहित कंबोज पक्षफुटीच्या काळात शिंदे गटासोबत सुरत आणि गुवाहाटीची वारी करताना दिसून आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन वर्षा निवासस्थान सोडलं होतं. आपल्याच पक्षातील नेत्यांना फितवून गद्दारी करायला लावली असा रोष उद्धव ठाकरेंच्या मनात असल्याचं बोललं जातंय. चौथा मुद्दा आहे उद्धव ठाकरेंच्या रणनीतीचा.
उद्धव ठाकरेंसह इंडिया आघाडीनं लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदींना टार्गेट करून भाजपच्या मुळावर घाव घातला. महाराष्ट्रात नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी नव्हे तर नरेंद्र मोदी विरुद्ध uddhav thackeray असा सामना रंगवला गेला. परिणामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसला. आता विधानसभेला महाराष्ट्रातील भाजपचे सर्वोच्च नेतृत्व असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजपला घाम फोडला, आता विधानसभा निवडणुकीत उरली सुरली गुरमी उतरवणार आहोत. मोदी आले तरी महाराष्ट्रात महायुतीचा पराभव अटळ आहे असं म्हणत ठाकरेंनी आतापासूनच विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. 2019 प्रमाणे 2024च्या विधानसभेलाही devendra fadnavis भाजपचा प्रमुख चेहरा असतील. दिल्लीतील मुख्यमंत्री परिषदेत उपमुख्यमंत्री असूनही देवेंद्र फडणवीसांना पहिल्या रांगेत स्थान देण्यात आलं होतं. याच माध्यमातून भाजपनं याचेच संकेत दिलेत. त्यामुळे भाजपनं देवेंद्र फडणवीसांचा चेहरा मैदानात उतरवण्याआधीच महाविकास आघाडीकडून त्यातील हवा काढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणूनच Anil Deshmukh पाठोपाठ उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल करत थेट आव्हान दिलंय. पाचवा मुद्दा आहे फडणवीसांविरोधातील रोषाचा. मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सध्या मुख्यमंत्री शिंदेंपेक्षा उपमुख्यमंत्री असूनही देवेंद्र फडणवीसच रडारवर आहेत. मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी तर फडणवीसांसह भाजपला थेट इशारा दिलाय. त्यातच भाजप नेत्यांनी फडणवीसांच्या समर्थनार्थ मनोज जरांगेंना केलेल्या विरोधाच्या भाषेमुळे वातावरण अधिक तापलंय. आधीच पक्षफुटीचा राग असताना आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि धनगर आंदोलक फडणवीसांवर तोफ डागताना दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडूनही फडणवीसांविरोधातील लाटेत जुने हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं बोललं जात आहे. या सगळ्या प्रकारनंतर आता मी कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या कोणी नादी लागलं तर सोडत नाही हा फडणवीसांचा जुना व्हिडिओ ट्विट करत भाजपनं प्रत्युत्तर दिलंय. यावरून फडणवीसांनी आता आमच्या नादी लागूनच दाखवावं अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी आव्हान दिलंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपर्यंत या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी यावरून झडत राहताना दिसतील आणि महाविकास आघाडीच्या निशाण्यावर असतील devendra fadnavis. या व्हिडिओत इथेच थांबूयात. लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही भाजप आणि फडणवीस उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीच्या जाळ्यात अडकतील का, की devendra fadnavis शांत डोक्यानं ठाकरेंसह महाविकास आघाडीला पुन्हा चेकमेट करतील? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अभ्यासपूर्ण विश्लेषण आणि ताज्या घडामोडींसाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.